फ्रेंड्स, एक गोष्ट लक्षात ठेवा, नियतीचा नियम आहे, आपण दुसऱ्याला जितकं देऊ त्याच्यापेक्षा डबल आपल्याला परत मिळेल. पिंपळाच्या झाडाच्या मुलाशी दिवा लावावा आणि दिवा लावल्यानंतर घरी यावं आणि घरी येताना बिलकुल मागे वळून पाहू नये. असं केल्यामुळे तुम्हाला धनप्राप्ती होईल. हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, बऱ्याच वेळा खूप प्रयत्न करून सुद्धा आपल्या घराची भरभराट होत नाही आणि खूप मेहनत करून सुद्धा आपल्याला यश मिळत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार घरात बऱ्याच वेळा नकारात्मक ऊर्जा वाढल्यामुळे किंवा देवी देवतांचा आशीर्वाद घरावर न राहिल्यामुळे घरातील व्यक्तींना शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांचा सामना करावा लागतो. बऱ्याच वेळा काही लोकांसोबत असं होतं की त्यांचं होणारं काम बिघडून जातं. जर तुमच्यासोबत सुद्धा असं होत असेल तर तुम्ही मी सांगितलेले काही उपाय करू शकता. वास्तुशास्त्रानुसार हे काही उपाय केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, घराची भरभराट होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर चला फ्रेंड, जाणून घेऊया घराची भरभराट होण्यासाठी आपण दररोज कोणती कामे केली पाहिजेत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. कोणत्याही शुभकार्यात कापुराला खूप महत्त्व आहे. मानलं जातं की घरात कापूर जाळल्यामुळे घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते आणि घरात जर वास्तुदोष असेल तर तो पण कापूर जाळल्यामुळे दूर होतो. म्हणून कमीत कमी आठवड्यातून दोन वेळा नक्की घरामध्ये कापूर जाळावा. कापूर जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणात सकारात्मक ऊर्जा येईल आणि मग तुमच्या घरामध्ये आनंदी आनंदच राहील. फ्रेंड्स, एक गोष्ट लक्षात ठेवा, नियतीचा नियम आहे, आपण दुसऱ्याला जितकं देऊ त्याच्यापेक्षा डबल आपल्याला परत मिळेल. म्हणून जेवढं शक्य असेल तेवढं दान करा. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा कधीही कोणाला सांगू नका की तुम्ही दान केलंय. अन्नदानासारखं दुसरं कोणतंही पुण्य नाही. दुसरं आहे, संध्याकाळी पूजा करताना दिव्यामध्ये राईचा तेल घालावा आणि त्या दिव्यामध्ये दोन लवंग पण घालावेत. तुम्हाला हवा असेल तर दिवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या एका बाजूला किंवा दोन्ही बाजूला सुद्धा लावू शकता. असं केल्यामुळे तुम्हाला देवी देवतांचा आशीर्वाद आणि त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. आणि जर पितरांचा आणि देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घराला मिळाला तर नक्की तुमच्या घराची खूप भरभराट होईल. जेव्हा पण तुम्ही भाकरी किंवा चपाती बनवाल तेव्हा तवा गरम झाल्यानंतर तुम्ही तव्यावर एक दुधाचा शिंपडा मारा. असं केल्यामुळे तुमच्या घरातील जे पण दोष असतील ते निघून जातील. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर पहिली भाकरी गाईला भरवावी. त्याचबरोबर पक्ष्यांना दाणे खायला घालणे खूप शुभ मानलं जातं. दररोज पक्ष्यांना खायला घातल्यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि त्याचबरोबर घराची भरभराट होते आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कधीही घराला झाडू मारू नये. असं केल्यामुळे घरातील लक्ष्मी निघून जाते आणि घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्यता येते. तिसरं आहे, कधीही ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी घराला झाडू मारू नये आणि झाडू अशा ठिकाणी ठेवावा जिथे पाहुण्याची नजर कधीही झाडूवर पडणार नाही. आणि जर घरात पलंग असेल आणि सोफा असेल तर त्याच्या खाली सुद्धा झाडू कधी ठेवू नये. घरातील वातावरण प्रसन्न राहण्यासाठी घर सजवावं आणि घरातील प्रत्येक कोपरा साफ करावा आणि स्पेशली घराचा ईशान्य दिशेचा कोपरा, उत्तर दिशेचा कोपरा आणि वायव्य दिशेचा कोपरा साफ ठेवावा.
आणि शक्य असेल तर या कोपऱ्यांमध्ये कोणत्याही वस्तू ठेवू नयेत, हे कोपरे रिकामेच ठेवावेत. वॉशरूम वापरल्यानंतर त्यामध्ये पाणी ठेवणं हे आर्थिक परिस्थितीसाठी चांगलं नसतं, म्हणून वॉशरूम वापरल्यानंतर शक्यतो तिथे पाणी ठेवू नका. त्यानंतर चौथा आहे, जेवणाच्या ताटाला चटईवर किंवा टेबलावर ठेवताना सन्मानपूर्वक ठेवावे आणि कधीही जेवणाचा ताट एका हाताने पकडू नये. एका हाताने पकडलेला जेवणाचा ताट प्रेतयोनीत जातो. कधीही जेवल्यानंतर जेवणाच्या ताटात हात धुवू नये. तुमच्या ताटामध्ये जेवढं जेवण वाढलेलं आहे ते संपूर्ण संपवावं. त्यासाठी जेवढी तुम्हाला भूक आहे, जेवढं तुम्हाला खायचं आहे तेवढंच अन्न ताटात घ्या आणि उष्ट अन्न ताटात टाकू नका. आणि जेवल्यानंतर जेवणाचं ताट स्वतः उचलून बेसिनमध्ये नेऊन ठेवावं. ते कधीही पलंगाच्या खाली किंवा टेबलाच्या खाली ठेवू नये. जेवण्यापूर्वी देवाची प्रार्थना करावी आणि तुम्हाला जेवण मिळाल्यामुळे देवाचे आभार मानावेत आणि कधीही जेवताना बोलू नये. जेवताना तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे करूनच जेवावे. पाचवं आहे, जर तुमच्या घरामध्ये मंदिर नसेल आणि जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये मंदिर बसवायचं असेल तर कोणत्या तरी चांगल्या वास्तुशास्त्र तज्ञाचा सल्ला घ्या. वास्तुशास्त्र तज्ञाच्या सल्ल्यानेच योग्य ठिकाणी तुमच्या घरामध्ये मंदिराची स्थापना करा. कारण बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं की आपण घराच्या कोणत्या भागामध्ये मंदिराची स्थापना केली तर त्याचा आपल्याला फायदा होईल. माहिती नसताना जर तुम्ही चुकीच्या जागेमध्ये मंदिराची स्थापना केली तर त्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर आपल्याला हे सुद्धा माहिती नसतं की मंदिरामध्ये कोणत्या देवांच्या मूर्ती ठेवाव्यात, किती मूर्ती ठेवाव्यात म्हणजे आपल्याला त्याचा लाभ होईल. म्हणून कधीही मंदिराची स्थापना करताना आणि मंदिरामध्ये मूर्ती ठेवताना पहिल्यांदा तज्ञांचा सल्ला घ्या. चुकीच्या मंदिर स्थापनेमुळे आणि चुकीच्या मूर्ती मंदिरात ठेवल्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. कधीही घरामध्ये शोसाठी देवीदेवतांची मूर्ती ठेवू नयेत किंवा देवीदेवतांची चित्रे घरामध्ये लावू नयेत. घरातील नैऋत्य दिशेला कधीही देवीदेवतांची चित्रे लावू नयेत. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही कोर्टाच्या केसमध्ये फसण्याची शक्यता आहे. घराची भरभराट होण्यासाठी घराच्या तिजोरीमध्ये एक हळदीचा तुकडा लाल कपड्यामध्ये बांधून ठेवावा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एखादे चांदीचे किंवा तांब्याचे नाणे ठेवावे आणि तांदूळ पिवळे करून ठेवावेत. एक अत्तराची बॉटल किंवा चंदनाच्या अगरबत्तीचा पॅकेट तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे तुमच्या तिजोरीमध्ये सुगंध दरवळत राहील. लक्षात ठेवा, देवांना चढवलेली हार किंवा फुले सुकल्यानंतर तशीच मंदिरात ठेवणे खूप अशुभ आहे. त्यानंतर सहावं आहे, लक्ष्मी मातेची आणि कुबेरदेवाची कृपा तुमच्यावर राहण्यासाठी तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये तीन नाणे ठेवू शकता. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल फडक्यामध्ये तीन नाणी बांधून तुमच्या मंदिरामध्ये लटकवू शकता. असं केल्यामुळे आपले जे भाग्य आहे ते उजळतं आणि सर्व समस्यांमधून आपली सुटका होते. वास्तुशास्त्रानुसार माशाची चांदीची प्रतिमा बनवून घरात ठेवणे खूप शुभ मानलं गेलंय. माशाची चांदीची प्रतिमा घरात ठेवल्यामुळे घरामध्ये सुख शांती येते आणि घराची भरभराट होते. त्यानंतर सातवं आहे, वास्तुशास्त्रानुसार घरातील सर्व वस्तू ठेवून घराला दररोज साफ आणि स्वच्छ करावं. दररोज घरात पूजा करावी, घराच्या बाहेर स्वस्तिक काढावं, त्यावर हळदी कुंकू व्हावं आणि दिव्याने दररोज त्या स्वस्तिकाची आरती करावी. त्याचबरोबर घरात सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावं आणि घरातील जे वातावरण आहे ते सुगंधित करावं.
जी लोक दररोज उंबरठ्याची पूजा करतात, तिथे दिवे लावतात, त्यांच्या घरामध्ये सदा लक्ष्मी माता वास करते. त्यानंतर आठवं आहे, पिंपलाच्या झाडामध्ये देव वास करतात. पिंपलाच्या झाडाला शनिवारी स्पर्श करावा. या झाडाला काले तिल, कच्चे दूध, गंगाजल, मध, गुल एका चांदीच्या भांड्यामध्ये किंवा एका स्टीलच्या भांड्यामध्ये अर्पित करावेत. पिंपलाच्या झाडाच्या मुलाशी दिवा लावावा आणि दिवा लावल्यानंतर घरी यावं. घरी येताना बिलकुल मागे वळून पाहू नये. असं केल्यामुळे तुम्हाला धनप्राप्ती होईल आणि तुमची बिघडणारी कामे होऊन जातील. नववं आहे, संध्याकाळी वाईट गोष्टी खूप शक्तिशाली होतात, म्हणून काही गोष्टी त्यावेळी करू नयेत. संध्याकाळी झोपणं टाळावं, फिरायला जाणं टाळावं, पैशांची देवाणघेवाण टाळावी. त्याचबरोबर संध्याकाळी रडणं टाळावं, खोटं बोलणं टाळावं, शुभ कार्य करणं पण टाळावं. तसेच कधीही संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर उभं राहू नये. असं केल्यामुळे घराची भरभराट होत नाही आणि घरावर संकट येतं. त्यानंतर लास्टचं आणि शेवटचं आहे, घरच्या स्त्रीचा सन्मान करावा. दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. पॅन्टचा आणि शर्टचा जर खिसा फाटला असेल तर तो शिवून घ्यावा. कधीही पैसे किंवा पर्स पॅन्टच्या मागच्या खिशात ठेवू नये. कधीही व्यसन करू नये. जर तुम्हाला खोटं बोलायची सवय असेल तर ती लवकरात लवकर सोडून द्या, कारण खोटं बोलल्यामुळे घराची प्रगती थांबते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य दिशेला अष्टदल कमल बनवून त्याच्यावर मंगल कलश स्थापन करावा. यासाठी कलशामध्ये पाणी भरावं, त्यामध्ये एक तांब्याचं नाणं टाकावं, त्यानंतर नारळाची पाने टाकावीत आणि वरती नारळ ठेवावं. घराच्या सुखशांतीसाठी हा उपाय खूप काम करतो. फ्रेंड्स, मी आशा करते आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.